नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज विजयनगर येथे रेल्वे स्टेशन अंडरग्राऊंड रेल्वे ब्रिजसाठी सर्वेक्षण झाले. रेल्वेचे अधिकारी, रेल्वे पोलीस तसेच माननीय राजूभाऊ कोरे तसेच विजयनगर ग्रामपंचायतीचे सदस्य, नागरिक उपस्थित होते. काल हुबळी जी एम ऑफिस येथे पार पडलेल्या मीटिंगमध्ये जी एम माथुर साहेब तसेच चीफ इंजिनियर गुप्ता साहेब यांनी माननीय राजूभाऊ कोरे व विजयनगर ग्रामस्थांना आश्वस्त केले होते, आज सर्वेक्षण होईल. त्याच अनुषंगाने विजयनगर येथील प्रश्नासंदर्भात रेल्वेचे अधिकारी यांनी घेतलेली तात्काळ दखल व आज झालेले सर्वेक्षण यामुळे विजयनगर ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तसेच त्यांनी रेल्वे प्रशासनाचे खूप खूप आभार व्यक्त केले आहेत. विजयनगर रेल्वे क्रॉसिंगसाठी सर्वे करण्यात आला. अंडरग्राऊंड ब्रिज लेवल घेऊन इस्टिमेट बनवण्याचे काम सुरू झाले. काल हुबळी येथे पार पडलेल्या चर्चेवर तात्काळ रेल्वे विभागाने कारवाई करून अंदाजपत्रक बनवण्याचे काम सुरू केल्याबद्दल रेल्वे प्रशासनाचे खूप खूप आभार व्यक्त करण्यात आले आहेत.